नमस्कार, मी Bhausaheb Kasbe. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जो काही याचं वितरण आहे सोळाव्या हप्त्याचं, तो वितरण आता सुरू झालं आहे आणि सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जो काही हा निधी आहे पंधराशे रुपयेचा, तो हा क्रेडिट व्हायला सुरुवात झाली आहे. भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींना एकच चिंता लागली होती की हा ऑक्टोबरचा हप्ता जो आहे तो कधी येईल, कारण जी आर येऊन भरपूर दिवस झाले होते आणि या वितरणाचं आणखी मुहूर्त मुहूर्त ठरला नव्हता. तर आदितीताई तटकरे यांनीच रात्री ट्विट करून सांगितलं होतं की जो काही सोळावा हप्ता आहे याचं तर वितरण हे सुरू होणार आहे. तर जो काही हप्ता आहे आता हा क्रेडिट व्हायला सुरुवात झाला आहे. ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल अशा लाडक्या बहिणीच्या अकाउंटला पण हा हप्ता आहे तो क्रेडिट व्हायला सुरुवात सुरुवात झाली आहे. तो जो हप्ता आहे तो त्यांच्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या लाडक्या बहिणींना हप्ता आला नसेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्या लाडक्या बहिणींनी K Y C E K Y C केली नसेल त्या लाडक्या बहिणी पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मला हप्ता आला किंवा आला नाही. आणि ई के वाय सीसाठी आता भरपूर कमी दिवस राहिले आहेत, तर लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. आणि आता ते पोर्टल पण आता व्यवस्थित चालत आहे. तर जो काही पंधराशेचा हप्ता आहे तो आता क्रेडिट होण्यास सुरुवात झाला आहे. आता जे वितरण आहे सोळाव्या हप्त्याचं ते आजपासून सुरू झालं आहे. तर पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा या तीन टप्प्यामध्ये या हे वितरण आहे ते होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये पैसे आले नसतील तर काळजी करू नका, त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे येतील. ज्या लाडक्या बहिणींना दुसऱ्या टप्प्यामध्ये पण पैसे आले नसतील तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे हे शंभर टक्के तुमच्या बँक अकाउंटला जमा होतील. चिंता करू नका, काळजी करू नका आणि मला कमेंट करून नक्की सांगा, ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सी केली नसेल त्या लाडक्या बहिणीला पैसे आले न आले मला कमेंटमध्ये सांगा. चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.